वाघासारखी डरकाळी द्यायला नुसतं वाघ असून चालत नाही, त्यासाठी अंगात माझ्या शिवबाचा अंश असावा लागतो. रणांगणात उतरून नुसती हाताची मूठ वळवून चालत नाही, त्यासाठी आई भवानीचा आशीर्वाद पाठीशी असावा लागतो. अरे लढाया खुल्या मैदानात असोत किंवा खवळलेल्या सागरात असोत, जिंकण्यासाठी सह्याद्री सारखा ताठकणा असावा लागतो. स्वराज्य उभं करायचं म्हणजे खायचं काम नाही, त्यासाठी रक्ताचा अभिषेक करावा लागतो. लढणं म्हणजे नुसतं प्राण तळ हातावर घेऊन चालणं नव्हे, त्यासाठी शत्रू तर सोडाच, पण त्याच्या घोड्यालाही पाण्यात दिसावं लागतं. आग्र्याहून होणारी सुटका आठवा आणि शाहिस्ते खानाची फजिती आठवा. अहो, राजा होण्यासाठी अफजल खानासारख्या पाप्याला वाघासारखं फाडावं लागतं आणि वाघाच्या गुरगुरण्याला डरकाळीचं महत्व यायला माझ्या राजासारखं रयतेचं वाली व्हावं लागतं. छत्रपती शिवाजी राजे हा एक विचार, एकच प्रचार, तोही साता समुद्रापार. जय भवानी, जय शिवराय, जगदंब जगदंब. शेअर करा प्रत्येक जण, शेअर करणारा प्रत्येक जण माझ्या राजाचा मर्द मावळा असेल. माघार घेणे या मावळ्याच्या रक्तात नसेल.